माझ्या पत्नीची आई तिला कोकणातून पत्र लिहिते. पिशवी उलटी केल्यावर मंडईतली तोंदली, अळूची जुडी, काड्याच्या पेट्या, लसणाची गड्डी, उदबत्त्या अशा विसंवादी वस्तू कशा सांडतात तशी त्या पत्रातील वाक्ये आणि शब्द सांडलेली असतात. तिला ही म्हणाली, अगं आई, जरा स्वल्पविराम पूर्णविराम तरी लिहित जा. तुझ्या पत्रात शब्द दाटीवाटीने घुसलेले असतात. त्यावर तिची आई म्हणाली, बोलताना काय आपण कुठं चाललीस प्रश्नचिन्ह, बरं मी येते पूर्णविराम असं बोलतो. उगाच शहाणपणा सांगू नकोस. सरळ मनाची माणसे अशीच सरळ पत्रे लिहितात. पत्र म्हणजे तरी काय म्हणा. आपली माणसे जर जवळ असती तर जे बोललो असतो ते दूर आहेत म्हणून कागदावर उतरवायचे. पत्रे अशी मनाचा नितळपणा दाखवून गेली पाहिजेत.